Ichalkaranji मध्ये भटक्या कुत्र्यांची दहशत वाढली असून यामध्ये एका वयोवृद्ध महिलेचा मृत्यू झाला आहे, तर दोन अल्पवयीन मुली कुत्र्यांच्या हल्ल्यामध्ये जखमी झाल्या आहेत. त्यातील एका मुलीवर सध्या खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकारातून भटक्या कुत्र्यांची नसबंदी तसेच अन्य उपाययोजना करण्याबाबत दिरंगाई केल्याप्रकरणी इचलकरंजी महापालिकेचे आरोग्य अधिकारी डॉक्टर सुनील दत्त संगेवार व स्वच्छता निरीक्षक महादेव मिसाळ या दोन अधिकाऱ्यांना अतिरिक्त उपायुक्त सुषमा शिंदे यांनी कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. या संदर्भात सामाजिक संघटना नागरिक मंचने धरणे आंदोलन केले होते, परंतु कुत्र्यांचे निर्बीजीकरण व अँटी रेबीज इंजेक्शन देऊनही महापालिकेचे कोट्यवधी रुपये कॉन्ट्रॅक्टदाराच्या घशात घातल्याची प्रतिक्रिया सर्वसामान्य नागरिकातून येत आहे. महापालिकेने कुत्र्यांना पकडून त्यांच्यावर केलेले निर्बीजीकरण व अँटी रेबीज इंजेक्शन याचा कितपत फायदा झाला याबाबतचीच ही सविस्तर स्टोरी. नमस्कार, मी अक्षय पवार आणि तुम्ही पाहताय Vishay zakas. काही दिवसांपूर्वी I G M रुग्णालयाच्या पिछाडीस भटक्या कुत्र्यांनी केलेल्या हल्ल्यात एका वृद्ध महिलेला आपला जीव गमवावा लागला होता. तर दोन आठवड्याभरापूर्वीच मराठी कॉर्नर परिसरातील शिकवणीसाठी जाणाऱ्या मुलीवर भटक्या कुत्र्यांनी हल्ला केला होता. त्यांच्यापासून बचाव करताना ती मुलगी एका इमारतीच्या बेसमेंटमध्ये सुमारे दहा ते पंधरा फुटांवरून खाली पडल्याने ती गंभीर जखमी झाली. सध्या तिच्यावर शहरातीलच एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर चार दिवसांपूर्वीच जवाहरनगर परिसरातील व्यंकटेश कॉलनीत एका सहा वर्ष मुलीवर तीन कुत्र्यांनी हल्ला केल्याची घटना घडली होती. या हल्ल्यामध्ये मुलगी गंभीर जखमी झाली असून परिसरातीलच एका नागरिकांनी वेळीच दाखवलेल्या प्रसंगावधानामुळे मुलगी बचावली आहे. कुत्र्यांनी केलेल्या हल्ल्याबाबतचा व्हिडिओ सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होताच अनेकांकडून महापालिकेच्या कारभारावरून संतप्त प्रतिक्रिया येत होत्या. दरम्यान महापालिकेने दोन दिवसांपूर्वीच कुत्र्यांचे निर्बीजीकरण व अँटीरेबीज देण्यासाठी पुण्यातील एका कंपनीला ठेका दिला होता. एका कुत्र्यामागे प्रति अठराशे रुपये खर्च आल्याचा अंदाज वर्तवला जात आहे. लाखो रुपये खर्च करूनही कुत्रे आक्रमक होणार नाहीत असा दावा त्यावेळी नगरपालिकेने केला होता, परंतु तो दावा आता फोल ठरताना दिसून येत आहे. तर एका अधिकाऱ्याने ग्रामीण भागातील कुत्रे शहरामध्ये येत असल्याची प्रतिक्रिया एका वृत्तपत्राला दिल्याने महापालिकेने केलेल्या या उपाययोजनेला फक्त टेंडर काढून वेळ मारून नेण्यासह नागरिकांचा पैसा लुटण्याचाच प्रकार केल्याचे जाणकारांकडून बोलले जात आहे.
शहरातील कुत्र्यांच्या निर्बीजीकरणाची प्रक्रिया पूर्ण झाली आहे का? पुण्याच्या कंपनीने काम फत्ते केले आहे का? यामध्ये दोषी कोण, कंपनी की अधिकारी? कारवाई होणार ती अधिकारी की कंपनीवर? याबाबत महापालिका प्रशासन तथा आयुक्त पल्लवी पाटील कोणती कारवाई करणार याकडे आता लक्ष लागून राहिले आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.